हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोहेलने इशारा केला, ज्याला पाहून तो हसत हसत म्हणाला, तू इतकी विचित्र का आहेस? तुला विसरलं का की मी तुझा मोठा भाऊ आहे आणि तू विचारतेस की मी इथे आलो आहे? तुला माझं इथं येणं आवडलं नाही का? हवं तर मी इथून जाऊ शकतो. सोहेलच्या बोलण्यावर माया थोडी आश्चर्यचकित झाली आणि मनात विचार करत होती, सोहेल खरंच इशिताचा मोठा भाऊ आहे? पण पंजाबमध्ये तर सगळ्यांनी सांगितलं होतं की तो अनयाचा पती आहे. मग इशिताचा भाऊ कसा झाला? अरे, मी कुठे अडकली आहे? आता काहीतरी विचारलं पाहिजे, नाहीतर लोकांना समजेल की मी इशिता नाही, विशेष करून कबीरला. मला त्याच्याकडून सावध राहायचं राहावं लागेल. इशिताला घाबरत पाहून सोहेल हसत हसत म्हणाला, अच्छा समजलं, तुला जास्त काम केल्याने थकवा आला आहे ना, म्हणून तुला काहीही विचित्र वाटतंय. पण काही हरकत नाही, तुला अनयाशी भेटायचं आहे ना, ती आंटीच्या जवळ आहे. पहा, ती तिथे होळी साजरी करत आहे. सगळ्यात जास्त आनंदी तीच दिसते. तुला हवं असेल तर तिच्यासोबत होळी खेळू शकतेस. सोहेलच्या बोलण्यावर माया हसली. तिला काहीसा आराम मिळाला होता. तिने विचार केला की शेवटी ती सुरक्षित राहिली. तिने लगेच अनयाच्या जवळ जाऊन तिला भेटलं. सोहेलने पाहिलं की इशिता तिकडे गेली आहे, तेव्हा त्याने कबीरकडे पाहून म्हणाला, ही इशिता नाही का? सोहेलच्या बोलण्यावर कबीरने खोल श्वास घेतला आणि आपला फोन काढून कोणाशी तरी कॉल केला. बोलण्यानंतर फोन ठेवून तो थेट मायाकडे गेला. माया अनयासोबत होळी खेळत होती, पण ती कबीरकडेही लक्ष ठेवत होती. आता कबीरची बारी होती. माया समजत होती की कबीर तिला रंग लावण्यासाठी येणार आहे आणि ती खूप आनंदाने त्याची वाट पाहत होती. त्यानंतर सगळीकडे लोक नाचत होते. कबीरचे संपूर्ण कुटुंब आनंदाने पाहत होते की आज पहिल्यांदाच कबीर कोणाला रंग लावणार आहे. पण अचानक काहीतरी घडलं ज्याची अपेक्षा कुणीच करत नव्हतं. कबीर रागाने इशिताच्या जवळ गेला आणि ती काहीही न पाहता किंवा बोलता तिला जोराचा थप्पड दिला. आत्तापर्यंत ज्या ठिकाणी सगळीकडे गाण्यांचा गजर होत होता ते एकाच क्षणात शांत झालं. स्टेजवर नाचत असलेले लोक लगेच थांबले. संपूर्ण कुटुंब आश्चर्यचकित झालं. अनयाही समजू शकत नव्हती की काय झालंय. तिच्या भावाने इशिताला का थप्पड मारली? मोहन खन्ना, जानकी खन्ना, जान्हवी खन्ना आणि इतर लोक देखील हे पाहून आश्चर्यचकित झाले. कदाचित जीवनात पहिल्यांदाच कबीरने इशितावर हात उचलला होता. जानकी खन्ना लगेचच इशिताच्या जवळ जाऊन कबीरकडे पाहून म्हणाली, हे तुम्ही काय करत आहात कबीर?
इशितावर हात का उचलत आहात? जानकीच्या बोलण्यावर कबीर तिच्याकडे बघून म्हणाला, कारण ही माझी इशिता नाही, ही इशिताच नाही. आणि त्यावेळी कबीरच्या बोलण्यावर संपूर्ण घरकुल आश्चर्यचकित झालं. कोणीही समजू शकत नव्हतं की कबीर खरंच काय म्हणत आहे. तेव्हाच मोहन खन्ना कबीरकडे जाऊन त्याचा हात पकडून म्हणाले, हे तुम्ही काय चुकीचं बोलत आहात? जर ही तुमची इशिता नाही तर ती कोण आहे? तुम्ही तुमची इशिता ओळखत नाही आहात की स्म स्मरणशक्ती हरवली आहे? मोहनच्या बोलण्यावर कबीर त्यांना बघत होता. माया जी कबीरच्या बोलण्यावर आश्चर्यचकित झाली होती, समजू शकत नव्हती की कबीरला ही माहिती कशी काय मिळाली. तिने तर सर्व काही खूप हुशारीने केलं होतं. आणि त्यानंतर पण तिला आपली खरी ओळख उघडायची नव्हती, म्हणून अज्ञात बनत कबीरकडे जाऊन त्याच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाली, हे आपण काय म्हणत आहात? मी तुमची इशिता नाही? तुम्ही तुमची इशिता ओळखत नाहीत? आणि त्यानंतर मायाच्या बोलण्यावर कबीरचा राग अधिकच वाढला. त्यावेळी जान्हवी खन्ना कबीरकडे जाऊन म्हणाली, हो कबीर, इशिता अगदी बरोबर बोलते. तुला काय झालंय? तू इशिताला ओळखत नाहीस का? ते तुझ्यासमोर सुरक्षित आहे. तुझ्या बोलण्यावर असं वाटतं की तू खरंच इशिताला विसरलास की तिला ओळखू शकत नाहीस. आणि त्यानंतर आपल्या आईच्या बोलण्यावर आणि संपूर्ण कुटुंबाकडे पाहून कबीरनं खोल श्वास घेतला आणि मग म्हणाला, मयंक ये. कबीरच्या एका शब्दावर मयंक घराच्या आतून येऊ लागला. पण मयंक सोबत एक मुलगी होती आणि ती इशिता होती. मयंककडे पाहिल्यावर सर्व लोक पूर्णपणे स्तब्ध झाले. सर्वांनी इशिताला पाहिल्यावर कबीर समोर उभी राहून तिच्याकडे पाहिलं. समोर उभी असलेली मुलगी खरी इशिता आहे, ही मयंक सोबत उभी असलेली मुलगी खरी इशिता आहे हे ओळखणं खरंच अवघड झालं होतं. आणि त्यानंतर मयंक इशिताला घेऊन आधीच कबीरकडे आला होता. मयंक समोर उभी असलेली मुलगी पाहताच इशिताच्या मनात प्रचंड तिरस्कार निर्माण झाला, कारण तिला ठामपणे माहिती होतं की समोर उभी असलेली मुलगी इशिता नसून माया आहे. मात्र ही गोष्ट तिने कबीरला किंवा मयंकला सांगितली नव्हती, कारण तिला ते सांगण्याची संधीच मिळाली नव्हती.
आणि त्याचनंतर इशिताला पाहताच कबीर क्षणाचाही विलंब न करता तिच्याजवळ गेला आणि तिला घट्ट मिठी मारली. तिच्या पाठीवरून हात फिरवत तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. इशिताचे संपूर्ण शरीर थरथरत होते. तिच्या हातापायांना जखमा झालेल्या होत्या. समोर उभ्या असलेल्या नकली इशिताच्या इशिताचा विचार करताच तिच्या मनात प्रचंड संताप आणि द्वेष उसळत होता. तिने आधीच ठरवलं होतं की ज्यानेही तिच्या आयुष्यातील इशिताला दुखावलं आहे त्याचं आयुष्य ती उद्ध्वस्त करणारच. इशिताला मिठी मारल्यानंतर कबीरनं तिला सावधपणे स्वतःपासून दूर केलं आणि थेट नकली इशिताजवळ जाऊन रागाच्या भरात तिचा गळा दाबायला सुरुवात केली. आपल्या इशिताची अवस्था पाहून तो पूर्णपणे घाबरून गेला होता. समोर उभ्या असलेल्या मुलीने इशितासोबत किती किती घृणास्पद वागणूक दिली होती हे त्याला माहिती होतं. तिच्या जखमा, तिच्या वेदना हे सगळं कबीरला स्वतःच्या शरीरावर जाणवत होतं. त्याने आधीच सगळ्यांसमोर सांगितलं होतं की त्याच्या इशिताला जर कुणी साधी खरचटही केली तर तो त्या व्यक्तीला जिवंत ठेवणार नाही. आणि समोर उभी असलेली मुलगी तर इशिताचं रूप धारण करून उभी होती, मग तो तिला कसा सोडू शकतो? आजूबाजूचे सगळेच अजूनही स्तब्ध झाले होते. सोहेल स्वतःही गोंधळलेला होता. आपल्या ख आपली खरी बहीण समोर पाहून तो हादरून गेला होता. दोघींमध्ये फरक ओळखणं कोणालाच शक्य नव्हतं. जणू त्या जुळ्या बहिणीच वाटत होत्या. हुबेहूब इशितासारखा चेहरा कोणालाही गोंधळात टाकेल. मग अशा परिस्थितीत कोण ओळख ओळखू शकणार होतं की इशिताचा चेहरा लावलेली मुलगी खरी इशिता नाही. मायालाही प्रचंड धक्का बसला होता. तिने इशिताला अशा ठिकाणी ठेवलं होतं जिथे कोणीही पोहोचू शकणार नाही. मग इशिता कबीरपर्यंत कशी पोहोचली? हे सगळं नेमकं कसं घडलं? हे विचार तिच्या मनात चालू असतानाच कबीर तिचा गळा अधिकच घट्ट दाबत होता. तेवढ्यात मयंक धावत कबीरकडे आला आणि त्याला जबरदस्तीने नकली इशितापासून दूर करत म्हणाला, भाऊ, तिला इतक्या पटकन मारू नका. आधी हे तर कळू द्या की ही मुलगी नक्की आहे तरी कोण आणि बहिणींच्या जागी घे जागी घेऊन आपल्या घरात का राहत होती. मयंकचं बोलणं ऐकताच कबीरने समोर उभ्या असलेल्या मुलीकडे संतापाने पाहिलं. तेवढ्यात इशिता डगमगत पावलं टाकत कबीर जवळ आली. त्याचा हात धरून त्याच्याकडे पाहत ती म्हणाली, ही मुलगी दुसरी कोणी नसून माया आहे.
हे म्हणताच इशिता थेट मायासमोर गेली आणि रागाच्या भरात तिच्या चेहऱ्यावरचा मुखवटा ओढून काढत जमिनीवर फेकून दिला. आता सगळ्यांसमोर मायाचं खरं रूप उघड झालं होतं. कुणीही असा विचार केला नव्हता की हे सगळं माया करत असेल. कबीरला तर याची अजिबातच अपेक्षा नव्हती, पण समोर माया दिसताच त्याला सगळं स्पष्ट झालं. मायाने हे सगळं का केलं होतं हे सगळं आठवताच तो पुन्हा संतापाने मायाजवळ गेला आणि तिचा गळा दाबू लागला. मायाला वाटू लागलं होतं की आता ती कोणत्याही क्षणी मरून जाईल. तिला श्वास घ्यायलाही त्रास होत होता. ती वारंवार कबीरचे हात बाजूला सारण्याचा प्रयत्न करत होती, पण कबीरच्या असिस्टंटने मागून येऊन तिचे दोन्ही हात घट्ट पकडले. तिथे उपस्थित असलेले सगळे पाहुणे हे दृश्य पाहून हादरले होते. त्यांना कळत नव्हतं की तिथे थांबावं की निघून जावं. ते सगळे होळी साजरी करण्यासाठी कबीरच्या आमंत्रणावर आले होते, पण इथे तर वेगळाच तमाशा सुरू होता. कबीरचे काही क्लायंट इशिताला ओळखत होते आणि खास ती तिच्यालाच भेटायला आले होते, पण इथे येऊन त्यांना नकली इशिताच भेटली होती. आता खरी इशिताची अवस्था पाहून त्यांनाही मनातून फार वाईट वाटत होतं. मोहन खन्ना कोणत्याही परिस्थितीत सगळ्यांसमोर आपली प्रतिष्ठा मातीमोल होऊ देऊ इच्छित नव्हते, म्हणून त्यांनी ताबडतोब सगळ्या बॉडीगार्ड्सना पाहुण्यांना बाहेर पाठवण्याचा आदेश दिला. त्यानंतर कुठलाही प्रश्न न विचारता सगळे पाहुणे शांतपणे तिथून निघून गेले. खरं तर त्यांनी हे सगळं व्हिडिओत टिपून बाहेर व्हायरल करू शकले असते, खन्ना कंपनीचं नाव बदनाम करू शकले असते, पण कबीर खन्नाच्या विरोधात जाण्याची हिंमत कोणातच कुणातच नव्हती. कारण त्यांना माहिती होतं, कबीर खन्नाच्या विरोधात गेलं तर आयुष्य उद्ध्वस्त होण्यासाठी त्याला वेळ लागणार नाही. हळूहळू सगळे लोक तिथून निघून गेले. उरले होते फक्त कुटुंबातील सदस्य. तोपर्यंत सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत असलेली अनया जखमी अवस्थेतील खरी इशिता पाहून तिच्या जवळ आली. तिच्या जखमा पाहत ती म्हणाली, हे खरंच तूच आहेस ना माझी इशिता? पण माया, तुझा चेहरा कसं काय घेऊ शकली आणि आम्हाला कसं कळलं नाही की ती तू नाहीस? मी किती मूर्ख आहे. मी तुला लहानपणापासून ओळखते, तरीसुद्धा तुला ओळखू शकले नाही. मी असं कसं करू शकले? तुझी ही अवस्था बघ किती वाईट आहे. या मुलीने तुझी अक्षरशः वाताहत केली आहे. मला तर तिचा जीव घ्यावासा वाटतोय.
हे बोलतानाच अनया अचानक इशिताकडून वळली आणि मायाजवळ जाऊन तिच्या गालावर जोरदार चापट मारत म्हणाली, तू माझ्या इशिताची अवस्था अशी कशी केलीस? तिची जागा घेण्याची तुझी हिंमत कशी झाली? हे सगळं करण्याची तुझी लायकी नव्हती, तरीसुद्धा तू केलंस. तुला माझा भाऊ हवा होता ना? मी तुला मैत्रीण मानायची, मोठ्या बहिणीसारखं मानायचे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट तुला सांगायचे, पण तू काय केलंस? तू आमचा विश्वासघात केलास. अनयाच्या शब्दांनी जान्हवी खन्नाही हादरली. ती मायाकडे पाहत म्हणाली, हो माया, तू हे सगळं कसं करू शकलीस? आम्ही तुला आमची मुलगी मानत होतो, मग तू असं का केलंस? काही काळापासून कबीरसोबत आणि आमच्यासोबत जे काही घडत होतं ते सगळं तूच करत होतीस का? फक्त इशितावर खोटे आरोप यावेत म्हणून, ती आमच्या नजरेतून खाली जावी म्हणून. शेवटी तू हे सगळं का केलंस? इशितासोबत असं वागण्यामागचं कारण काय? जान्हवी खन्ना आणि अनयाच्या बोलण्यावर कबीर शांतपणे पुढे आला आणि ठाम आवाजात स्वरात म्हणाला, तिने हे सगळं मला मिळवण्यासाठी केलं आहे. ही गोष्ट मला तेव्हाच कळली होती जेव्हापासून आम्ही शाळेत एकत्र जायचो. शाळेपासूनच ही माझ्या मागे होती. मी सुरुवातीपासूनच तिला सांगत होतो माझ्यापासून दूर राहा, पण तिने कधीच कधी ऐकलंच नाही. तिला वाटायचं एक ना एक दिवस मी तिचाच होईन. पण मी कायम स्पष्ट सांगितलं होतं की माझ्या आयुष्यात कोणालाही जागा नाही. इशिताच्या येण्यानंतर तर दुसरी कोणतीही स्त्री माझ्या आयुष्यात येऊ शकत नाही. आणि तरीसुद्धा मला मिळवण्यासाठी तिने इशिताचं रूप घेतलं. तिचा चेहरा धारण करून तिने मला स्वतःकडे वळवायचा प्रयत्न केला, जेणेकरून तिच्याकडे पुरावा राहील की मी तिचा झालो आहे. तिला हेही माहीत होतं की माझ्या आणि इशितामध्ये काहीही शारीरिक नातं झालेलं नाही. आम्ही नवरा बायको असलो तरी आमच्यात नवरा बायकोसारखं नातं तयार झालेलं नाही. आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन तिने इशिताचं अपहरण केलं. कबीरचं बोलणं ऐकताच माया हादरली. तिने गालावर हात ठेवत अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली, हो, मी हे सगळं केलं फक्त तुला मिळवण्यासाठी, कारण मी तुला कोणासोबतही पाहू शकत नाही, विशेषतः इशितासोबत. तू कायम तिचंच नाव घेतोस. आधी तुला कोणतीही मुलगी आवडत नव्हती, मग एका क्षणात तू इशिताच्या इतका जवळ कधी झालास? तिची तारीफ करतोयस, ती कुठे जाते याची काळजी घेतोयस, तिची सतत विचारपूस करतोयस. तिला काही झालं तर तुझा जीव कासावीस होतो का? माझ्यात अशी कोणती उणीव आहे की तू माझ्याकडे पाहायलाही तयार नाही? आणि त्यानंतर तू मला कधी मैत्रीण मानलं नाहीस, कधी काहीच मानलं नाहीस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. मी वचन देते, इशितापेक्षाही जास्त प्रेम करीन. प्लीज माझ्याशी लग्न कर. तुझ्या प्रेमासाठी मी आजपर्यंत कोणाशीही लग्न केलं नाही. प्रत्येक नातं नाकारलं, फक्त तुझी वाट पाहत. पण तू तू काय केलंस? मला न सांगता तू लग्न केलंस. आणि त्यानंतर मायाचं हे बोलणं ऐकताच कबीर संतापला. त्याने रागात तिचे केस पकडत ओरडून म्हणाला, माझ्यासमोर नाटकं करू नकोस. ज्यांच्यामुळे माझ्या इशिताला त्रास होतो त्यांना मी सोडत नाही. तू तिचा जीव घ्यायला घ्यायचा प्रयत्न केलास, तिचं अपहरण करून असे इंजेक्शन the less की ती कायम बेशुद्ध राहील. तू तिला मारहाण केली आहेस आणि तिच्या जखमा त्याचा स्पष्ट पुरावा आहे. तुला वाटतं मी तुला सोडून देईन? आता तुला कोणीही वाचू शकणार नाही. तू स्वतःच्या मृत्यूला निमंत्रण दिलेलं आहेस. तू मला नेहमी शांत पाहिलंस ना? तुला वाटायचं मी काहीच करत नाही, पण या या घरात फक्त इशिताच अशी आहे जिला माझे सगळे रंग माहीत आहेत. तिने माझा हसरा चेहरा पाहिलाय, तसाच माझा राक्षसी चेहराही पाहिलाय. तिने मला रडताना पाहिलंय आणि यमराजासारखा होतानाही पाहिलंय. तुझं सत्य मला फार पूर्वीच कळलं होतं, तरीसुद्धा मी वाट पाहत होतो होळीच्या दिवशी तुला मोठा सरप्राईज द्यायचा आणि आज बघ तुला तो सरप्राईज मिळालाच. आता तुला प्रश्न पडत असेल, मला हे सगळं कसं कळलं? तू इशिताला अशा ठिकाणी ठेवलं होतंस जिथे कुणी जाऊ शकत नव्हतं. मग मी तिला कसं इथे घेऊन आलो? आणि त्यानंतर कबीरचं बोलणं ऐकून माया स्तब्ध झाली होती. तिला खरंच समजत नव्हतं कबीरला तिचं सत्य कसं कळलं, कारण तिनेच प्रत्येक गोष्ट अत्यंत काळजीपूर्वक आखली होती. मायाच्या चेहऱ्यावरची घबराहट पाहून कबीरच्या ओठांवर एक भयानक हसू आलं. त्याने मयंककडे इशारा केला. मयंक पुढे आला आणि मायाकडे पाहत म्हणाला, तुला आठवतंय, सुपर मार्केटमधून बाहेर पडताना तू म्हणाली होतीस की तू तुझ्या एका मैत्रिणीला भेटायला जात आहेस, पण तोपर्यंत तू वहिनीचं अपहरण केलं होतंस. तू मात तू हे मात्र तपासून पाहिलंच नाहीस की वहिनीच्या आयुष्यात असे कोणकोणते लोक आहेत ज्यांच्याशी ती संपर्कात असते. सुपर मार्केटमध्ये तुझी अंगदशीही धडक झाली होती, पण तू त्याला ओळखलंच नाहीस. वहिनी मात्र अंगदला खूप चांगल्या प्रकारे ओळखते. ती भावाला भेटल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिची अंगदशी भेट झाली होती. इतकंच नाही तर अंगदसोबतचे तिचे फोटोही व्हायरल झाले होते, ज्याबद्दल सगळ्या जगाला माहिती आहे. मग तुला हे कसं कळलं नाही? आणि त्यानंतर मला आणि भावाला तुझ्यावर आधीपासूनच संशय होता, पण तरीसुद्धा आम्ही आम्ही विचार करत होतो की अखेर आमच्या भाभीने असं का केलं? मग काय झालं, आम्ही एक योजना बनवली आणि ठरवलं की तुझा पाठलाग केला जाईल. सुपर मार्केटमधून बाहेर पडल्यावर तू एका टॅक्सीमध्ये गेलीस. माझ्या भावाने मला सांगितलं होतं की मी तुझा पाठलाग करावास, म्हणूनच तुझ्या बाहेर पडल्यावर लगेच मी माझ्या बाईकवर बसून निघालो. खरं तर मी गाडीने येणार होतो, पण विचार केला की तुझ्या लोकांना माझ्यावर शंका येऊ शकते, म्हणून बाईक वापरली. तुझा पाठलाग करत करत जेव्हा मी तुझ्या घरापर्यंत पोहोचलो तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं, कारण ते घर तर तुझ्यामुळे बंद होतं. जेव्हापासून तू ते घर सोडलं होतंस, मग अचानक तू तुझं घर का उघडलंस? मग मला आठवलं की या घराची चावी फक्त तुझ्याकडे आहे. तेव्हा मला समजलं की भाभीच्या चेहऱ्यामागे खरोखर तूच आहेस. पण मला भाभीला भेटायचं होतं, त्यांना पाहायचं होतं, त्यामुळे स्वतःला शांत करून मी तुझ्या मागे घरात शिरलो. तुझ्या सुरक्षा व्यवस्था खूपच जबरदस्त होती. तुझ्या त्या दोन लोकांचा तर सतत लक्ष ठेवायचा, पण ते पूर्ण निकम्मे झाले. फक्त त्यांना थोडे पैसे द्या, ते कोणाच्या बरोबरही चालून जातात. मग काय, मी त्यांना इतके पैसे दिले की त्यांनी सर्व काही सांगून तिथून निघून गेले. जेव्हा मी घरात शिरलो तेव्हा पाहिलं की तू भाभीला भेटण्यासाठी खोलीत गेलीस. मी खिडकीतून सर्व काही पाहत होतो. इतकंच नव्हे तर मी भावाला व्हिडिओ कॉल करून सर्व काही दाखवलं. तू भाभीला फ्लॅशबॅक सांगत होतीस. मी ते ऐकून घेऊन समजलो की तू हे सगळं का, कसं आणि कुठं, कधी केलं आहेस.
भाभीला भेटल्यावर जेव्हा तू घराबाहेर निघालीस तेव्हा भाव तुझ्या घरापर्यंत पोहोचला आणि आम्ही तिथून भाभीला घेऊन गेलो. खरं तर भाभीला काही सांगू शकत नव्हती, कारण त्यांची तब्येत खूप खराब होती. घरातून बाहेर येताना आम्ही भाभीचा उपचार सुरू केला. तू जे भाभीला इंजेक्शन दिलंस ना, त्याचा परिणाम आता दिसत होता. आतापर्यंत मी माझा भाऊ समजू शकलो की तू अजून जिंदा आहेस, नाहीतर मी आधीच तुझी तब्येत खराब केली असती. मी तुला लहानपणापासून आपलं समजून घेतलं होतं आणि मी नेहमी तुला चांगली समजायचो, पण तू फक्त स्वतःबद्दल विचार करतेस, फक्त स्वतःबद्दल. तू फक्त भावावर प्रेम केलेलं नाही, त्यांना वेदना दिली आहेस. कसं? भाभीला किडनॅप करून, त्यांना नुकसान पोहोचवून. आमच्या भावाच्या हृदयात भाभीचं जीवन आहे आणि तू फक्त भावाच्या हृदयावर हल्ला केलास, भाभींवर नाही. मयंकच्या गोष्टी ऐकून सगळे हादरले. माया आता समजली की घरातून बाहेर आल्यावर तिला असं का वाटत होतं की कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे. पण तिने त्यावर फार लक्ष दिलं नाही, कारण तिला तातडीने घरी पोहोचायचं होतं. आता तिला खूप राग आला होता. तिला असं वाटत होतं की तिचं सगळं यश ध्वस्त झालं होतं. ना कबीर तिला मिळू शकतो ना इशिता मरेल. तत्परता मोहन खन्ना मयंककडे पाहून म्हणाले, याचा अर्थ घरात इशिता जे करत होती ती खरोखर इशिता नव्हती तर माया होती आणि ती हे जाणून बुजून करत होती, जेणेकरून आपण इशितावर चुकीचा आरोप करू. पण जर ही इशिता नव्हती तर तिने कबीर कबीरला कसं स्पर्श केलं? मी कबीरच्या समस्येबद्दल चांगल्या प्रकारे जाणतो. आणि त्यानंतर मोहन खन्नाचे बोलणं ऐकून जान्हवी खन्ना आश्चर्यचकित झाली. तुम्ही कोणत्या समस्येबद्दल बोलत आहात? आणि मला कबीरला फक्त इशिताशिवाय कोणालाच का स्पर्श करता येत नाही? जान्हवीच्या बोलण्यावर मोहन खन्ना कबीरकडे पाहतात. कबीर आपल्या आईकडे पाहून म्हणतो, कारण मला मुलींना स्पर्श केल्यावर त्रास होतो. जर मी कोणत्याही मुलीला स्पर्श केलं तर मला त्वचेवर ॲलर्जी होते आणि माझी तब्येत खूप खराब होते. म्हणून मी लग्न करायचा विचार करत नव्हतो. पण जेव्हा इशिता आली आणि मी मी पाहिलं की सर्व मुलींपैकी फक्त इशिताला स्पर्श केलं, मला आश्चर्य वाटलं. त्यामुळे मी लग्नासाठी होकार दिला. आधी मला लग्नासारख्या नात्यांवर विश्वास नव्हता.
पण त्यावर नंतर बोलू. आधी माया प्रकरण संपवायला हवं. कबीरच्या बोलण्यावर इशिता त्याच्याकडे येऊन विचारते, आपण काय करणार आहात? कबीर इशिताकडे पाहून म्हणतो, मी काय करणार आहे हे माया चांगल्या प्रकारे जाणते. तिने जे केलं ते केलं जाऊ नये. तिने मला तुझ्याकडून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, जे माझ्यासाठी सर्व काही आहे. कबीरच्या बोलण्यावर माया खूप रागावली. तिला इशिताला नष्ट करायचं होतं. कबीर तिच्या बाजूने राहत होता आणि हे पाहून तिला अजून राग आला. माया धक्काबुक्की करून मयंकला ढकलून इशिताकडे आली आणि तिच्या गळ्याला घट्ट धरलं. हे सगळं इतक्या वेगाने घडलं की कोणालाही समजलंच नाही. कबीर इशिताच्या जवळ होता, पण माया पाहून थक्क झाला. तो माया शिक माया शिकवायला तयार होता, पण माया पुन्हा इशितावर हल्ला करत होती. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग नक्की पहा.